मनोजदादा जरांगेंचं आग्रही म्हणणं असं आहे की ते 50%च्या आतलं द्या, ओबीसी मधलं द्या, म्हणजे ते टिकेल. गणपती बाप्पाकडे ती पण आम्ही प्रार्थना करतो की काही ना काही मार्ग कायदेशीर निघावा आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं, टिकणारं आरक्षण मिळावं. गणपती बाप्पाकडे प्रार्थना करून न थांबता त्यातले सगळे प्रयत्नही आम्ही करतो. आत्ता गणपती बाप्पा पुढे आरती करण्यापूर्वी अशा एका फार मोठ्या कायदेशीर तज्ञाशी माझी चर्चा माझ्या अध्यक्षांच्या घरी चालली होती. अर्थात त्यांनी मला वेगळी रूम दिली फोन करायला, की ज्यात मी त्यांना असं म्हटलं की काहीतरी मार्ग काढा की जो मार्ग काढल्यामुळे मराठा समाजाला जे आम्ही आरक्षण देऊ ते कायद्याच्या चौकटीत टिकलं पाहिजे. चला.
दादा, तुम्ही असं म्हणताय की ओबीसीतून आरक्षण जे मागतायत ते राजकीय आरक्षण मागता आहेत. जरांगे पाटलांनी त्यावर देखील टीका केली की बाबा अशा पद्धतीची आमची भूमिका नाही आहे. जर का
मनोजदादा जरांगे आणि मी खूप चांगले मित्र आहोत. विशेषतः सुरुवातीच्या काळामध्ये मी समितीचा अध्यक्ष असताना अनेक बैठकांना ते यायचे, कारण तो मी पॅटर्न तयार केला होता की दर मंगळवारी संध्याकाळी 5 वाजता मराठा नेत्यांची बैठक, आणि त्यामुळे त्यांच्यात आणि माझ्यामध्ये भांडण लावू नका. मनोजदादा जरांगेंचं म्हणणं असं आहे की ओबीसीतूनच मिळेल, कुणबी मिळेल असं तुम्ही म्हणा. मी 4 वेळा म्हणेन आणि ते म्हणण्यामुळे मिळणार असेल तर मला आनंद होईल. माझ्या जीवनाची किती कर्तव्यता झाली असं म्हणेन. त्यासाठी सगळे कायदेशीर प्रयत्न चालले आहेत. आत्ताच मी एका फार मोठ्या कायद्याच्या तज्ञाशी 20 मिनिटं फोनवर चर्चा करूनच आलो आहे, कारण हे फार वेळ लांबवून पण चालणार नाही. काय तो निर्णय लवकर करावा लागेल आणि त्यामुळे ओबीसी मधून रिझर्वेशन देणं, मग ते कुणबी म्हणून देणं, याचे ज्याला इंग्लिशमध्ये इफ्स अँड बट, जर तर, यावर विचार सुरू आहे.
नाही, जे तज्ञांची तुम्ही चर्चा झाली त्या तज्ञांनी काही
उपसमितीची बैठक झाली तर त्याच्यात काय निर्णय झाला?
तज्ञ सकारात्मक आहेत.
मार्गदर्शन
मी असं तुम्हाला ओपन करू शकत नाही.
ओबीसी
तज्ञ सकारात्मक आहेत. जसं 3 किंवा 4 गोष्टी दिल्या तर कुणबी दाखला मिळायचा. निवृत्त न्यायाधीश शिंदेची समिती नेमल्यानंतर त्यांनी 23 डॉक्युमेंट मांडली की ज्यामुळे बरोबर बरोबर मिळायला लागले. नोंदी गेल्या 58 लाखापर्यंत, सर्टिफिकेट गेले 10 लाखापर्यंत. जसं सोपं उदाहरण देण्या प्रसिद्ध आहे, कारण मी ग्रामीण माणूस आहे. तर निवडणुकीला जाताना पूर्वी एकच लागायचं निवडणूक कार्ड. मग हळूहळू लक्षात आलं की ते कार्ड अनेकांचं असतं, हरवतं. मग करता करता 14 डॉक्युमेंट, म्हणजे बँकेचं पासबुक घेऊन जा तरी वोटिंग चालेल. कायद्याच्या तज्ञांशी माझी चर्चा अशी झाली की जसं तुम्ही 23 गोष्टी मान्य केल्या की नाही, त्या मराठवाड्या माणसाला एक सर्टिफिकेट मिळायला अडचण होती, ते 8-10 लाख मिळाली की नाही, तर आता तुम्ही अजून काहीतरी काढा.
की जेणेकरून मराठा समाजाला न्याय मिळेल. पण असं काहीतरी डॉक्युमेंट आयडेंटिफाय झाल्याशिवाय की हे लावलं ना तर कुणबी दाखला दिला तर तो कोर्टात चॅलेंज होणार नाही, तर समाधान ना. मुख्यमंत्री महोदय आधीचे पण आणि आत्ताचे पण असे आहेत की ज्यांना खोटं बोलणं बिलकुल जमत नाही. राजकीय परिणामांची ते चिंताच करत नाही. ते म्हणतात की जे खरं ते खरं, खोटं ते खोटं. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय गेले 2-3 दिवस हा प्रयत्न करतायत की याच्यातून चांगला मार्ग काय काढता येईल की ज्यातून सगळ्यांना समाधान मिळेल. आता एक मुद्दा जो आपला आहे गैरसोय, आपण कृपा करून समजून घ्या. मराठा समाजातल्या नेत्यांनाही माझी विनंती आहे की उगाच भांडणं लावून काही होणार नाही. कोर्टाने तर परवानगीच नाकारली होती की नवी मुंबईतच रोका मोर्चा. मुख्यमंत्र्यांनी परवानगी दिली, त्यात अटी ठरल्या की 5,000 लोकांनी एका वेळेला आझाद मैदानावर राहायचं, त्या 5,000 लोकांनी जायचं नवी बाजूला. आता आझाद मैदान जाऊन बघावं, आझाद मैदानावर कमी, बाहेर जास्त. आणि त्यामुळे पहिल्या दिवशी व्यवस्थांमध्ये गोंधळ झाला, कारण अनपेक्षित होतं ना एवढी संख्या. आता जाऊन बघावं, महानगरपालिका पूर्ण भिडली आहे, टेम्पररी टॉयलेट्स उभे केले आहेत, पाण्याच्या नवीन लाईन टाकलेल्या आहेत, सगळं उत्तम सुरू आहे. त्यामुळे असा आरोप करणं की आम्हाला उपाशी मारण्याचा प्रयत्न झाला, असं कोण, म्हणजे सगळे मिळून आपण महाराष्ट्राचे देशाचे नागरिक आहोत, पण एकमेकाला मारण्याचा विचार कोणाच्या डोक्यात येणार नाही.